जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय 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 राम. श्रीराम जय राम जय जय राम.
हरी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजाधि रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. तो पुढे दोन पक्षी येऊन राघवासी घाली ती लोटांगण. म्हणती आमचा वाद निवडून पुढे जावे राघवेंद्रा.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्य श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. राजा रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय.
पुण्य पावन असणारी धनंज नगरी आणि धनंज नगरीमध्ये मागील जवळपास चाळीस दिवसापासून चालू असलेलं ज्ञानयज्ञ आणि ज्ञानयज्ञाची एकंदरीत सांगतेचा अध्याय, सांगतेच्या अध्यायाच्या ठिकाणी या ठिकाणी सेवेला सुरुवात करण्यापूर्वी भगवंताच्या चरणावरती नतमस्तक सर्व ज्ञानवृद्ध, वयोवृद्ध, तपोवृद्ध असणारी गुणी मंडळी, हरिभक्त पारायण माऊली महाराज ज्यांची तारीख घ्यावी लागणार आहे, त्यानंतर हरिभक्त पारायण आमचे संभाजी महाराज, हरिभक्त पारायण प्राचार्य आमचे मानसिंग ताटे सर, पैलवान साहेब, सर्व वाचक मंडळी, सूचक मंडळी, सर्वांच्या चरणावरती नतमस्तक व सेवेला सुरुवात. कथा अगदी गोड आहे. मागं आपण बघितलंय की किराताचा वध त्या ठिकाणी प्रभू रामाने केलेला आहे. कशामुळं? तर अयोध्या, अयोध्या नावामध्येच त्या ठिकाणी दडलेलं आहे. काय? तर जिथं युद्ध नाही किंवा अयोध्येलाच अवध म्हणतात, कारण त्या ठिकाणी अवेळी एखाद्याचा मृत्यू होत नाही किंवा अवध म्हणजे त्याच्या वयाच्या पूर्वी एखाद्याचा आकस्मिक मृत्यू होत नाही, त्या ठिकाणी वाद होत नाहीत, त्यामुळं त्याचं नाव अवध आहे. आणि म्हणून या ठिकाणी अयोध्येचा चाललेला प्रसंग का त्या ब्राह्मणाची असणारी बालक मेलेली होती आणि म्हणून ब्राह्मण कोणाकडे, राजाकडे आलेला होता. कशामुळं? तर राजा तू काहीतरी चुकीचं वर्तन केलेलं आहेस आणि म्हणून त्या ठिकाणी माझे काय तर बालक या ठिकाणी आयुष्य झालेले आहेत, मरण पावलेले आहेत. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी तो राजा कोण तर ब्राह्मण प्रभू रामांकडे आलेला होतं. आणि म्हणून रामाने त्या ठिकाणी काय केलं तर त्या असणाऱ्या किरात जो त्या ठिकाणी धूम्रपान करत होता आणि धूम्रपान करत असणाऱ्या किराताचं त्या ठिकाणी काय केलं, वध केलेला आहे. त्याचा कसलाच गुन्हा त्या ठिकाणी नव्हता, फक्त तो त्या ठिकाणी कशामुळं तर त्याचा जो हेतू आहे तो हेतू चुकीचा होता आणि म्हणून त्या ठिकाणी किराताचा वध केलेला आहे. आणि मग आता पुढे जाऊ लागले, जाताना दोन पक्षी त्या ठिकाणी प्रभू रामाला भेटलेले आहेत. आता दोन पक्षी काय बोलतात?
हे रघुतमे ऐकोना
ओ
स्थिर केले तेव्हा विमाना, तो लोकग्रत दोघे जना बोलते झाले ते देवा.
आणि म्हणून ते दोन पक्षी आहेत, कोणते? तर घुबड आणि गिधड नावाचे ते दोन पक्षी. आणि त्या दोन पक्षामध्ये वाद लागलेला आहे. कशामुळे वाद लागला? तर भगवंता आमचा जो वाद आहे तो वाद मिटवून आपण पुढे जा, अशा पद्धतीने ते गिधड आणि घुबड म्हणायला लागलं. आता वाद कशावरून लागला?
जीवा भीत बोले वचना, ग्रह माझे पूर्वी हुना, हा ग्रह मज दौडूना,
बर बर
बळेच येथे नांदतो.
आणि म्हणून त्या ठिकाणी वाद आहे. कशाचा? तर घराचा वाद आहे किंवा जागेचा वाद आहे. दिवाभीत म्हणजे घुबड त्या ठिकाणी म्हणायला लागला, हा जो गिदड आहे तो काय करतोय तर बळजबरी करतोय किंवा माझं असणारं जागा या ठिकाणी मला देत नाहीये. अशा पद्धतीनं घुबड त्या ठिकाणी गिदडाची तक्रार प्रभू रामांकडे करायला लागले.
मग ग्रध वचन बोलता
ओ हो
पीडितो दिवा भीत
आ
ग्रह माझे तारत
आ
बहुकाळ येथेंची.
आणि म्हणून त्या ठिकाणी गिदड म्हणायला लागलं, काय तर देवा हा चुकीचं बोलतोय, हा माझ्यावरती नसते आरोप करतोय, कारण माझं घर पूर्वीपासून या ठिकाणी आहे आणि म्हणून हे असणार काय तर चुकीचं बोलतोय. अशा पद्धतीनं मी कदा बहुत वर्षापासून भरपूर दिवसापासून मी या ठिकाणी राहतोय. अशा पद्धतीनं तो गिदड त्या ठिकाणी प्रत्युत्तर देताना बोलू लागलं.
प्रधाना समने सीतावर यांचा वाद निवडावा सत्वर सत्य निवडून मंदिर
वर ओ आ
त्यास देईजे.
आणि म्हणून प्रभू श्रीराम कोणाला तर प्रधानाला सांगायला लागले. काय सांगतायत तर ह्यांचा असणारा जे वाद आहे ते वाद मिटवा, काय तर सत्याच्या बाजूने निर्णय द्या आणि जो काही त्या ठिकाणी खोटा आहे त्याला त्या ठिकाणी त्याचा काय तर त्याचा असणारा शिक्षा त्याला लावा आणि सत्याचं जे आहे ते त्याला असणार त्याचं घर द्या. अशा पद्धतीनं प्रभू श्रीरामांनी आपल्या प्रधानाला सांगितलेलं आहे.
तो ग्रथ बोले पापमती
ओ
जव येथे पृथ्वी नवती तो या वृक्षावरी निश्चिती
ओ
ग्रह माझे म्या रचियले.
आणि म्हणून त्या ठिकाणी कोण तर ग्रध म्हणजे गिधाड म्हणायला लागलेला आहे. काय तर देवा माझं असणार एक काय एक विनंती आहे किंवा माझे एक असणारी सूचना आहे, सांगतो आहे का कशा पद्धतीनं, तर ही प्रथमी सुद्धा नव्हती आणि तेव्हा मी माझं घर बांधलेलं होतं आणि म्हणून हा खोटं बोलतोय. अशा पद्धतीनं कसं तर खोट्याचं लबाडाचं तोंड मोठं आपण म्हणतो, त्या नाही ते गिधाड बोलायला लागलं.
दिवा भीत बोले वचना
ओ
ईश्वरे पृथ्वी केली निर्माण मग वृक्ष वाढला पूर्ण म्या सदन निर्मिले ते.
बर आणि म्हणून गिधाड त्या ठिकाणी कोण तर घुबड म्हणायला लागलं, देवा वृक्षाची ही पाने हाले ज्याची सत्य, राहिली अहंता मग कुठे. अहो देवा, तुमच्याशिवाय किंवा भगवंताशिवाय त्या ठिकाणी वृक्षाचं पान सुद्धा हलत नाही. नवे नवे चाले हे शरीर कोणाची सत्य, कोण बोलवितो हरिविन. आणि म्हणून देवा तुम्ही त्या ठिकाणी पृथ्वीची निर्मिती केली आहे, सृष्टीची निर्मिती केली आहे. आणि मग हा म्हणतोय सृष्टीच्या निर्मितीपूर्वी माझं घर होतं, अशा पद्धतीनं खोटं बोलतोय. असं त्या ठिकाणी कोण तर घुबड बोलायला लागलं.
प्रधान मने ग्रह सत्य बहुत काळाच्या गोष्टी सांगत, ऐकोनी हसीनला रघुनाथ मने केवी हा नर्थ निवडिला.
बर वाहा. आणि म्हणून प्रभू श्रीराम त्या ठिकाणी बोलायला लागले काय, तर हा जो ग्रह आहे तो खोटं बोलतोय, कारण पृथ्वी किंवा सृष्टीच्या पूर्वी असणार मी ह्या ठिकाणी होतो अशा पद्धतीने बोलतोय, हा चुकीचं बोलतोय अशा पद्धतीने बोलायला लागले.
पृथ्वी वृक्षासी आधार
ओ
निडासी आश्रय तरुवर,
बर
दुरात्मा ग्रध साचार उलका लागे पीडित जे.
आणि म्हणून कोण तर ग्रह जो आहे, जो गिधाड आहे ते दुरात्मा आहे किंवा तो असताना त्या ठिकाणी दुराचारी आहे. कारण वृक्ष या ठिकाणी पृथ्वीच्या पूर्वी मी घर बांधलेलं होतो अशा पद्धतीनं खोटं बोलतोय. आणि खोटं तर खोटं बोलतोय पण ह्याच्यावरती अन्याय करतोय, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बोलायला लागले.
निवडून यथार्थ व्यवहार राम उलुकासी देत मंदिर, मने हा ग्रध चांडाळ थोरा यासी वदीन मी आता.
बर बर आणि म्हणून काय तर हे असताना घर कोणाला तर घोबडाला द्या. आणि हे जे गिधाड आहे ते गिधाड मात्र चुकीचं बोलतोय, कारण चुकीचं बोलतोय, बळजबरी करतोय, आणि म्हणून याला शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीचा विचार प्रभुराम त्या ठिकाणी करायला लागले.
बाण काढीला तय क्षणी
ओ
तव गर्जिली तेथे आकाशवाणी, मने हे राम को दंड पाणी यासी न मारी सर्वता.
आणि म्हणून ते गिधाड असताना काय तर चुकीचं बोलतोय, आणि म्हणून चुकीच्याला त्या ठिकाणी माफी नसावी म्हणून प्रभू श्रीरामांनी आपला बाण काढलेला आहे आणि बाण त्या ठिकाणी लावतायत. तेवढ्यात आकाशवाणी झाली. काय आकाशवाणी झाली ते पुढे बघूया.
आपूर्वी भूपती ब्रह्मदत्त गौतम ऋषीचा अंकित,
बर
तो याचे सदना अकस्मात मो भोजनाला गौतम ऋषी.
आणि म्हणून हा असणारा कोण आहे गिधाड? तर पूर्व जन्मीमधला ब्रह्म बृहदत्त नावाचा असणारा राजा आहे किंवा बृहदत्त नावाचा गृहस्थ आहे. आणि तो कोण तर गौतम ऋषीचा अंकित आहे किंवा गौतम ऋषीचा असणारा शिष्य आहे. आणि एकदा काय झालं होतं तर गौतम ऋषी याच्या घरात घरी आल्याच्या नंतर काय झालं होतं?
तयासी येणे मास वाढिले, देखता गुरुचे मन क्षोभले, तत्काळ यासी शापिले ग्रद होय म्हणूनिया.
बर बर आणि म्हणून त्या ठिकाणी गौतम ऋषी याच्या घरी आलेले होते. आणि आल्याच्या नंतर भोजनाला वाढताना त्या भोजनाच्या पात्रामध्ये यांनी काय केलं होतं तर मासाचा असणारा तुकडा त्या ठिकाणी टाकलेला होता. आणि म्हणून गौतम ऋषीने शाप दिलेला होता. कसला? तर तू या ठिकाणी गिधाड होशील.
मग हा लागला गुरुचरणी,
हो
शाप बोले गौतम मुनी.
बर
राम दर्शन होता ते क्षणी, जासी उद्धरून स्वर्गाते.
आणि म्हणून त्या ठिकाणी तर आता त्याला चुका कळाली बृहदत्ताला. आणि म्हणून बृहदत्त कोणाच्या तर गौतम ऋषीच्या चरणावरती नतमस्तक व्हायला लागला. उषाबाची त्या ठिकाणी दया याचना करायला लागला. आणि करायला लागल्याच्या नंतर गौतम ऋषीने त्या ठिकाणी उशाप दिलेला आहे. कुठला उशाप? तर त्या ठिकाणी अयोध्या काय तर त्या असणाऱ्या अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं राज्य येईल, प्रभू श्रीरामांचा त्या ठिकाणी अवतार होईल. आणि त्यानंतर ते त्याच्या त्यांची तुला भेट होणार आहे. आणि भेट झाल्याच्या नंतर कसं तर त्या ठिकाणी पाहता श्रीमुख सुखावले सुख, असं ज्यांचं मुख आहे, ज्यांचं मुख बघितल्याच्या नंतर सुखाला सुद्धा सुख व्हावं एवढा असताना प्रभू रामांचं त्या ठिकाणी दर्शन तुला होणार आहे. अशा पद्धतीचा औषध द्यायला लागले.
ऐसे देववाणी बोलत, विमान पातले अकस्मात.
हो
दिव्य देह पावला ब्रह्मदत्त, भावे नामित रामचंद्र.
आणि म्हणून त्या ठिकाणी अशा पद्धतीने आकाशवाणी बोलायला लागले. आणि बोलायला लागल्याच्या नंतर विमान त्या ठिकाणी आलेलं आहे. कशामुळं? तर संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जडून जाये. या नेन भगवंताचं त्या ठिकाणी काय मुख बघितलेलं आहे. आणि मुख बघितल्याच्या नंतर त्या ठिकाणी असताना त्याचा उद्धार व्हायला लागला. विमान आलेलं आहे. आणि विमान आल्याच्या नंतर काय होते?
तोनिया गोदंड पाणी, तत्काळ बैसला विमानी.
हो हो बर.
रघुवीर प्रतापे करुणी, स्वर्गी सुखी राहिला.
आणि म्हणून अशा पद्धतीनं प्रभू रामांचं त्या ठिकाणी स्तवन केलेलं आहे, नमन केलेलं आहे आणि त्या असणाऱ्या विमानामध्ये बसलं आणि स्वर्गाला जाऊन त्या ठिकाणी राहिलेलं आहे.
असो कलशोद्भवाचे आश्रमासी
ओ
येता जाहला अयोध्यावासी
आ
साष्टांग नमो ऋषीसी राघव उभा राहिला.
आणि म्हणून प्रभू प्रभू राम श्री श्रीरामचंद्र त्या ठिकाणी त्या असणाऱ्या बृहदत्ताच्या असणारी काय तर मुक्ती त्यांना मिळाली. आणि मग तिकडं कलशोद्भव म्हणायला लागले, म्हणजे महर्षी अगस्ती अगस्ती ऋषींच्या आश्रमाला त्या ठिकाणी गेलेले आहेत. कशामुळं तर संत त्या ठिकाणी संतांचं उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. या नाही ना संतांचं दर्शन घेण्यासाठी कोणतर प्रभू राम श्री त्या ठिकाणी श्रीराम त्या ठिकाणी आलेले आहेत.
बहुत करून आदर आश्रमी पूजिला रघुवीरा
ओहो आ
हस्त कंकण एक सुंदर
ओ
ऋषीने दिदले राघवा.
आ आणि म्हणून त्या ठिकाणी त्या काय तर अगस्त्य मुनींनी त्यांचं स्वागत केलं आणि एक हातामधील कंकण दिलेलं आहे. कंकण दिल्याच्या नंतर कंकणाची काय होते किंवा कंकणाचं काय महत्व आहे ते आपण पुढे बघूया.
पृथ्वीचे मोल संपूर्ण ऐसे एक एक जडले रत्न ते सीता वल्लभे देखून घटोद्भवा प्रतिपुसतसे.
बर बर आणि म्हणून त्या ठिकाणी काय करा, पृथ्वीचं मोल ज्याच्यानं होत नाही असं असणाऱ्या एक एक कंकणावरती खडा त्या असणाऱ्या लावलेला आहे. आणि म्हणून एवढं असणार जे कंकण आहे ते अगस्त्य मुनींनी कोणाला प्रभू रामांना दिलेलं आहे. आणि दिल्याच्या नंतर प्रभू राम काय बोलतात,
मने यासी निर्मिता चतुरानना
ओहो
स्वर्गीची वस्तू प्रभाघना मनुष्याशी दुर्लभ पूर्ण
आहा आ
तुम्हास कैसी लाधली.
आणि म्हणून अशा पद्धतीनं एवढं पृथ्वी मोल असणार किंवा त्या ठिकाणी चतुराननाने ब्रह्मदेवानं निर्माण केलेले कंकण तुम्हाला कसं मिळालं किंवा आपला प्राप्त होण्याचा कोणता मार्ग होता, कुठल्या पद्धतीने आपल्याला प्राप्त झालं, अशा पद्धतीचा प्रश्न प्रभू श्रीराम अगस्त्य महर्षीकडे करायला लागले.
मग अगस्ती ते कथा सांगता पहिलं ते सरोवरी पाहे प्रेत हा वैदर्भ देशींचा नरपनाथ पुण्यवंत तपोरासी.
हो आणि म्हणून अगस्त्य महर्षी त्या असणाऱ्या कंकणाचं महत्व सांगायला लागले. काय तर हे असणाऱ्या कंकण मला त्या ठिकाणी ब्रह्म असणाऱ्या ते कोण तर प्रेत दिसतंय आणि ते प्रेत त्या ठिकाणी बघा ते वैदर्भ देशाचा असणारा राजा आहे अशा पद्धतीने बोलायला लागले.
दान केली अपरिमित राम तपाचरला बहुत पर्यन्न दान किंचित
बर आहा
घडले नाही यापासून.
आणि म्हणून त्या ठिकाणी सांगायला लागले, हे कसं होते तर पुण्यवान होते, नाना प्रकारचे तप त्या ठिकाणी केलेले आहे, नाना प्रकारच्या भक्ती त्या ठिकाणी केलेल्या आहे, अशा पद्धतीचा असणारा तो वैदर्भ देशीचा राजा आहे. परंतु काय केलेलं नाहीये, अन्नदान केलेलं नाहीये. आणि मग अन्नदान न केल्यामुळं काय झालं?
स्वर्गास गेला तो नरपनाथ परीक्षुदेने पिढीला अत्यंत.
ओ आ
मग तयासी म्हणे पद्मजात नाही भक्षार्थ तुझ येथे.
आणि म्हणून त्या ठिकाणी त्या असणारा त्याचा अंत झाला, तो स्वर्गामध्ये गेला. आणि गेल्याच्या नंतर काय झालं? भैरवी घ्या.
नाही केले अन्नदान
ओ
एथन पाविजे दिधन्या विन.
आ
तरी तू भूतकाळा प्रती जाऊन
आ
आपले प्रेत भक्षिका.
का आणि म्हणून त्या असणाऱ्या वैदर्भ देशीच्या राजाला काय तर त्या असणाऱ्या देवाने शिक्षा दिली आहे. कुठली? तर तू त्या ठिकाणी अन्नमय असणारा प्राणी आहे आणि म्हणून तू त्या ठिकाणी अन्नदान केलेलं नाहीस. सर्वश्रेष्ठ दान असताना अन्नदान आहे आणि म्हणून त्या ठिकाणी तू अन्नदान न केल्यामुळं तुला काय करावं लागणार आहे? तुला इथं अन्न मिळणार नाही, तर तुला स्वतःचं प्रेत त्या ठिकाणी भक्षण करावं लागणार आहे. अशा पद्धतीने त्या ठिकाणी बोललेले आहेत. बोलल्याच्या नंतर काय झालं? राजा रामचंद्र भगवान की जय.